आणि जागतिक महिला दिनानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुमचं गाणं पण ऐकलं आम्ही आज एक प्रोग्राममध्ये, खूप छान गाणं होतं. तर तुमच्या प्रवासाबद्दल थोडी माहिती द्या आम्हाला.
प्रवासाबद्दल नेमकं काय सांगू?
हे कशी सुरुवात झाली तुमची?
लहानपणापासून लहानपणापासून गाते.
हां.
नाही, अ, गाणं तर लहानपणापासून होतं, म्हणजे माझे वडील गातात, तर त्यांच्यापासून मग आम्ही गायला लागलो आणि ते लिहितातही.
अच्छा, अगोदर.
माझे आतापर्यंतचे सर्व जे फेमस गाणे आहेत ते त्यांनी लिहिलेले आहेत. सपोज बसला घोड्यावरी असेल किंवा मिशीला मारा पिळा, आता जे ट्रेंडिंगला सॉन्ग आहे भीमतारा ते पण.
अच्छा. हां
आणि यावर्षी समजा भीम जयंतीनिमित्त आमचे गाणे येतील बरेच, म्हणजे व्हायरलच येतील गाणे तेही.
हां हां.
तर
मॅडम, तुमचा किती वर्षापासून प्रवास चालू आहे?
मी गाणे गात होते सप म्हणजे बालवाडीपासून.
अरे वा.
शाळेमध्ये गात होतो पहिले, म्हणजे ब असं गॅदरिंगला वगैरे ते बळजबरी पाठवायचे, पण तेव्हापासून सवय लागली.
हां हां.
आणि स्टेजवर पण पप्पा घेऊन बसायचे म्हणजे आम्हाला गाण्यासाठी.
हं, हं.
तेव्हा येत काही नव्हतं, एखादं गाणं जे लई पाठ केलेलं असेल तेच गायचो.
तरच.
पण तिथून जी सुरुवात लाग झाली शो करायची, कार्यक्रम करायची, मग ते अजूनही चालू आहे.
हां. तर आज आपण अ, महिला दिनानिमित्त प्रसिद्ध गायिका अ, काय नाव, अस्मिता खरात यांच्याशी बोलतोय.
नमस्कार. अस्मिता खरात.
अ, सर्वप्रथम तुम्हाला अ, महिला जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
तर अ, सर्वप्रथम तुम्ही तुमच्या प्रवासाबद्दल सांगा. तुम्ही.
माझा प्रवास गेल्या पंधरा वर्षापासून मी या इंडस्ट्रीमध्ये आहे, म्हणजेच माझा ऑर्केस्ट्रा आहे, वडिलांचा आहे. तर भीमगीतं हे मी वयाच्या थर्ड स्टँडर्डपासून गाते खरं तर, आणि हा एक मोठा प्रवास राहिलेला आहे आजपर्यंतचा.
अच्छा.
आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये आम्हाला या ठिकाणी एका कर्तव्यनिष्ठ महिला गौरव गौरव सन्मानामध्ये आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आमचा सन्मान केला, त्यासाठी आम्ही खूप खूप आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो.
कसं वाटतं हा प्रवास तुम्हाला?
फार फार छान होता आणि एक चांगलं आयुष्य जगलो आम्ही असं आम्हाला नक्कीच वाटतं.
हां.
आणि पुढे पण या सगळ्या गोष्टींची आम्हाला मदत होईल आणि चालूच राहील हा प्रवास आमचा.
धन्यवाद.
Thank you.